बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
FS badminton अकॅडमीच्या वतीनं फेदर फ्लाईट बॅडमिंटन स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. याला स्पर्धकांचा तुफान प्रतिसाद मिळाला. पाहुयात स्पर्धेच्या उद्घाटनाचे काही क्षण.
आज इथे कुडाळमधील FS foundation academy आणि क्लब यांच्या वतीने आज सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट लेवलची एक अंडर 15ची एक लीग मॅचेस होत आहेत. अंडर 15पर्यंत आणि नंतर अबॉव 40, तर अशा प्रकारच्या लीग मॅचेस होत आहेत. त्याच्यामध्ये 6 टीम्स आहेत. ते कुडाळच्या 2, कणकवली, सावंतवाडी, वेंगुर्ला आणि वैभववाडी अशा 6 टीम्सनी भाग घेतलेला आहे. या लीग मॅचेस मध्ये प्रत्येक टीम प्रत्येक टीमबरोबर खेळते आणि त्याच्यानंतर ज्या 4 टीम्स येतात त्याच्यामध्ये सेमीफायनल मॅच होऊन मग फायनल मॅच होते. आता यापूर्वी लीग मॅचेस सिंधुदुर्गामध्ये बऱ्याच ठिकाणी झाल्या आहेत, म्हणजे कुडाळलाच झाली, कणकवलीला झाली, वेंगुर्ल्याला झाली आहे. या ठिकाणी सुद्धा पहिल्यांदा ज्या सिंधुदुर्गमध्ये लीग इव्हेंट घेतला गेला तो याच हॉलमध्ये घेतला होता, याच कोर्टवरती घेतला होता. आणि आताचा जो फॉर्मॅट आहे तो यापूर्वी घेतलेला फॉर्मॅट वेगळा होता आणि आताचा जो फॉर्मॅट आहे हा फॉर्मॅट वेगळा आहे की जसं अशा प्रकारचे टुर्नामेंट्स या गोव्याला किंवा बाहेर होतात की टोटल 75 पॉईंट्स, 120 पॉईंट्स किंवा 150 पॉईंट्स अशा प्रकारचे टोटल पॉईंट्स असतात आणि त्याच्यामध्ये 15-15 पॉईंट्सच्या अशा मॅचेस होतात. आणि त्यामध्ये जो पहिल्यांदा 75 पॉईंटला जिंकेल किंवा 150 पॉईंट्सला जिंकेल त्याचे होतील ती टाय जिंकली जाते. अशा प्रकारे आज मुलांना जरा थोडंसं एक काय म्हणू, त्यांना उद्युक्त करणं, त्यांना मोटिवेट करणं, त्यांना फॉर्मॅट समजावणं, त्यांना टुर्नामेंट्सचा आणि कॉम्पिटिशनचा अनुभव देणं, यासाठी या टुर्नामेंट्स या इथल्या FS foundation क्लबने घेतलेल्या आहेत आणि त्यासाठी सर्व टीम ओनर्सनी पण याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतला आणि या टुर्नामेंट्स इथे व्यवस्थितरित्या पार पडण्याचा मनोदय आम्ही व्यक्त केलेला आहे. हे टुर्नामेंट आत्ताच सुरू होत आहेत. जरा फॉर्मॅट जरा प्लेयर्सना जरा नवीन आहे, पण आयोजकांना सुद्धा थोडंसं हे नवीन आहे, परंतु या व्यवस्थित पार पडतील अशी मला आशा आणि ग्वाही आहे. कारण मुलं आपल्या सिंधुदुर्गामध्ये भरपूर चांगली खेळत आहेत आणि त्यांना कुठेतरी एक्सपोजर मिळाला पाहिजे. आणि यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की शिस्त पण त्यांना आणली पाहिजे की ऑन the court आणि ऑफ the court कसं आपण राहायला पाहिजे. अपोनंटला सुद्धा जरी तो चांगला खेळला तर त्याचं कौतुक कसं करायचं, डिसिप्लिन कसं आणायचं, मॅच सुरू होण्याच्या आधी, मॅच संपल्यानंतर मुलांनी काय करायला पाहिजे की जेणेकरून जेव्हा ते बाहेर टुर्नामेंट खेळायला जातील त्यावेळेला ते ऑटोमॅटिकली त्यांना सगळं माहीत असणार आणि मग तिथे त्यांना त्यांचं नाव पण होईल की नाही, आज हरकत नाही, सिंधुदुर्गामधल्या प्लेयर्सना चांगले संस्कार आहेत, चांगलं डिसिप्लिन आहे. हे पण फार महत्त्वाचं आहे. जिंकणं हरणं हे आहेच, प्रत्येकजण जिंकण्यासाठीच खेळतो, पण जिंकताना सुद्धा आपण एक काय म्हणू त्याला, एक आपली स्पेशालिटी ठेवली पाहिजे, तो स्पोर्ट्समन स्पिरिट असलं पाहिजे. यासाठी या टुर्नामेंट आपण इथे घेतोय आणि या आज आणि उद्या होणार आहेत आणि याचं निश्चित चांगलं फलस्वरूप आपल्याला मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो. सगळ्या प्लेयर्सनाही शुभेच्छा देतो, सगळ्या टीम मालकांचं अभिनंदन करतो आणि या FS foundation क्लबचं सुद्धा अभिनंदन आणि धन्यवाद देतो.
नमस्कार, माझं नाव हमीद शेख. कुडाळ येथे FS badminton academy याचा मी फाउंडर आहे आणि आज जी स्पर्धा या ठिकाणी होत आहे, फेदर फ्लाईट बॅडमिंटन लीग, ही जी स्पर्धा होत आहे, ही स्पर्धा फेदर फ्लाईट हे नाव त्याचं असं आहे की जसं पक्ष्यांना उडण्यासाठी जो पंख गरजेचा असतो त्याला फेदर फ्लाईट असं म्हणतात, तसंच आपल्या जिल्ह्यातील खेळाडूंना त्यांच्या स्वप्नातील त्यांना जागा गाठण्यासाठी जे पंखाची गरज असते तो पंख म्हणजे फेदर फ्लाईट लीग असं आमची संकल्पना आहे. या लीगमध्ये आम्ही अंडर 9 म्हणजे अक्षरशः 6-7 वर्षाच्या मुलांनासुद्धा आम्ही याच्यामध्ये संधी दिलेली आहे. तिथून ते 19 वर्ष वयोगटापर्यंतची मुलं याच्यामध्ये सहभाग घेणार आहेत आणि अबव्ह 40चे मेन्स अँड वुमन्स हे याच्यामध्ये घेणार आहेत. खुल्या गटातील जे युवा आहेत त्यांना आम्ही ह्या लीगमध्ये स्थान दिलेलं नाही आहे, त्यांचा प्रवेश आम्ही याच्यामध्ये घेतला नाही, कारण आपल्या जिल्ह्यामध्ये एक सिंधुदुर्ग बॅडमिंटन लीग म्हणून एक लीग आणखीन होती, ती त्या ओपन खुल्या गटाच्या मुलांसाठी आणि मुलींसाठी होते. ती सुद्धा सुरुवात आम्हीच या ठिकाणी म्हणजे मी, राहुल शिंदे, केतन आजगावकर, ॲडव्होकेट क्षितिज परब वगैरे आम्ही जिल्ह्यातील सर्व लोकांनी इनिशिएटिव्ह घेऊन याच ठिकाणी आम्ही सिंधुदुर्ग बॅडमिंटन लीगची स्थापना केली होती आणि ती बऱ्यापैकी या जिल्ह्यामध्ये चालते, दरवर्षी मोठ्या प्रमाणात होत आहे.
त्याच धर्तीवरती छोट्या मुलांना सुद्धा वाव मिळावा म्हणून ही लीग या वर्षीपासून आम्ही पहिल्यांदा सुरू केलेली आहे आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणजे दोडामार्गने संघ घेतला आहे, सावंतवाडी आहे, वेंगुर्ला आहे, कणकवली आहे, कुडाळचे 2 संघ त्याच्यामध्ये आहेत. असे लोकांनी भरभरून आमच्यावरती विश्वास आणि प्रेम दाखवलेला आहे आणि त्या सर्वांचा आभार मानतो. आणि ही स्पर्धा चांगल्या चांगल्या पद्धतीने ह्यानंतर ज्याप्रमाणे SBLला चांगलं यश मिळालेलं आहे या जिल्ह्यामध्ये, तसं FFL म्हणजे फेदर फ्लाईट लीग यालासुद्धा चांगलं यश मिळेल हीच आशा बाळगतो. धन्यवाद.
मी कृपा तुषार भानुशाली. आम्ही इकडे कुडाळला राहतो आणि माझा मुलगा 5 वर्षाचा आहे. तो ऑलरेडी इथे FS अकॅडमीमध्ये स्केटिंग आणि बॅडमिंटन शिकतो आहे. मला सरांनी थोडे दिवस आधी सांगितलं की आम्हाला असं असं एक FFL म्हणून एक लीग चालू करायची आहे, ज्याच्यात स्पेशली लहान मुलांना आणि एक एज नंतरच्या ज्या लेडीज आणि जेंट्स आहेत त्यांना खेळायचं आहे. त्याच्यासाठी आम्हाला तुमचं सपोर्ट पाहिजे. हे ऐकून आम्हाला ते खूप चांगली गोष्ट वाटली आणि आम्ही त्यांना खूप सपोर्ट केलं. होईल तेवढं आमच्याकडून आम्ही त्यांना सपोर्ट करून आज आम्ही बघतोय तर एक 40-50 एजची लेडीज, त्या एजचे जेंट्स पण एवढं मस्त खेळत आहेत आणि इवन 6-7 इयर्सची मुलं पण एवढं चांगलं खेळत आहेत. हे बघून त्यांना एवढं चांगलं प्लॅटफॉर्म भेटलं, हे बघून मी समद सरांना, FS अकॅडमीला आणि त्यांच्या सगळ्या जे मेंबर्स आहेत त्यांना खूप कॉंग्रॅच्युलेशन विश करते आहे आणि पुढे पण ही लीग अशीच पुढे चालत राहील त्याचे मी त्यांना शुभेच्छा देते आहे. Thank you so much.
नमस्कार, मी अश्विनी मेत्रे. मी या क्लबमध्ये गेले 1.5 वर्ष खेळते आणि माझे दोन्ही मुलंही आणि माझे मिस्टरही, म्हणजे चौघं आम्ही सगळे फॅमिली इथं खेळतो. इथलं वातावरण खूप छान आहे, अकॅडमी पण खूप छान आणि चांगल्या पद्धतीने शिकवलं जातं. आत्ता सध्या त्यांनी जी काही FFL league चालू केलेली आहे, तर त्याच्यामध्ये मुलांना एक टुर्नामेंटचं जे दडपण असतं ते दडपण येत नाही आहे. त्याच्यामुळे आत्ता लक्षात आलं की मुलं रिपीट रिपीट खेळतात आणि आपल्या टीमसाठी काहीतरी करण्याची त्यांच्यामध्ये जी एनर्जी आहे ते बघून खूप छान वाटतंय. त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊ. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.